अबोली या मालिकेच्या अठ्ठावीस जूनच्या भागामध्ये आता इकडे अंकुश आणि अबोली हे दोघं जण C C T V footage पाहण्यासाठी आलेले असतात. हे C C T V footage त्या रूमच्या बाहेरचं असतं ज्या रूममध्ये सुमी ॲडमिट असते आणि तिने सांगितलेलं असतं की याच रूममध्ये असताना जज साहेब तिला धमकी द्यायला आले होते. मग ते C C T V footage पाहण्यासाठी अंकुश अबोली आता मात्र ते कॅमेरा चेक करत असतात, कॉम्प्युटरवरती कोणतं फुटेज दिसतंय का हे पाहत असतात. आणि त्या टाईममध्ये म्हणजे तिने सांगितलेलं नऊ ते साडेनऊ या दरम्यानचं C C T V footage, त्याच्या आधीचं त्याच्यानंतरचं सगळं चेक करत असताना जज साहेब कुठेच दिसत नाहीत. यावरती अंकुश म्हणतो, अबोली अगं आपण किती वेळ फुटेज चेक करतोय पण जज साहेब आलेले दिसतच नाहीयेत. या फुटेजमध्ये फक्त तो हवालदार बसलेला दिसतोय, बघ ना किती वेळ, आणि तो म्हणतोय तेच बरोबर आहे. अगं कुणीच नव्हतं आलं. मला वाटतंय अबोली खूप मोठा गोंधळ झालाय का, म्हणजे सुमी आपल्याशी खोटं बोलतीये का? यावरती अबोली म्हणते, नाही सर, माझा सुमीवरती पूर्णपणे विश्वास आहे, सुमी असं खोटं बोलेल मला नाही वाटत आहे. अंकुश म्हणतो, म्हणून सुमी खोटं बोलत नाहीये, मग जज साहेब गेले कुठे? ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत का नाहीयेत? अबोलीला काहीच कळत नसतं. यावरती अंकुश म्हणतो, अबोली मला असं वाटतंय तू डायरेक्ट जज साहेबांवरती आरोप करून खूप मोठी चूक केलीस ग. म्हणजे असं आता हे केलंस ना कोर्टामध्ये, हे जर का सिद्ध नाही झालं तर तुझी तुझी वकिली धोक्यात येईल. अबोली मला वाटतंय आपल्याकडून चूक झाले का? पण अबोली आपल्या मतावरती ठाम असते की सुमी नक्कीच खरं बोलते आहे. पण सुमी खरं बोलते तर सीसीटीव्ही फुटेज कुठे आहे? सगळ्याच बाजूनी अबोलीचे आता मात्र खूप मोठी कोंडी झालेली असते. हे सगळं चालू असताना अचानकपणे अंकुशला रमाचा कॉल येतो. रमाचा कॉल आल्यावरती अंकुश तो कॉल उचलतो आणि कॉल उचलल्यावरती अंकुश म्हणतो, बोल रमा. रमा म्हणते, अंकुश मला काही माहित नाही, तू घरी ये, घरी खूप मोठा तमाशा झालाय. यावरती मग मात्र आता अंकुश म्हणतो, काय झालं रमा, बोल ना काय झालं? रमा काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते, तू फक्त घरी ये घरी ये इतकंच ती म्हणत असते. घरी आता खूप लोकांनी मोर्चा आणलेला असतो. मग फोन ठेवल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली आपल्याला ताबडतोब घरी जायला पाहिजे. अबोली म्हणते, सर काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, मी तुला नंतर गाडीमध्ये सगळं सांगतो, चल तू, मला पण नक्की काही कळालेलं नाहीये. असं म्हणत अंकुश अबोलीला घेऊन घरी येतो. घरी आल्यावर ती पाहतात तर काय, इकडे आता खूप मोठा मोर्चा आलेला असतो. अबोली शिंदे हाय हाय, अबोली शिंदे हाय हाय, आम्ही अबोली शिंदेचं वरती मुंडी खाली पाय आणि असं म्हणून आता मात्र खाली मुंडी वरती पाय करू आणि तिला शिक्षा देऊ. यावरती नीता म्हणते, बघितलं म्हणजे मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगत होते की या अबोलीमुळे आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तर माझं म्हणणं कुणी ऐकलं नाहीये. बघितलं ना, आता हे अबोलीला वरती पाय आणि खाली मुंडी करून मारणार आहेत. यावरती नीता म्हणते बघू दे तरी. म्हणजे आता मात्र इकडे नीता म्हणते म्हणजे बघितलं अबोलीमुळे आपण सगळे धोक्यात आलो की नाही. यावरती मनवा म्हणते येऊ दे ह्या लोकांना, मी ह्या लोकांना पुरून उरेल, वहिनीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. यावरती नीता म्हणते तुझी स्टंटबाजी बंद कर, तू काय करणार आहेस या लोकांच्या समोर, असं म्हणत नीता अबोलीच्या विरोधात असते आणि ही लोक आलेली मोर्चा घेऊन अबोली शिंदे हाय हाय म्हणत आता येतात. तोपर्यंत अबोली आल्यावरती बायका म्हणतात हे बघा तुम्ही ना एका नामांकित जजवरती खूप मोठा आरोप केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तो देव माणूस आहे देव माणूस. यावरती अंकुश म्हणतो हे बघा तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे ना तो कोर्टाबद्दलचा आहे ना, म्हणजे अबोलीने जज साहेबांवरती आरोप केले ते कोर्टामध्ये, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही सुद्धा कोर्टातच जा ना, कोर्टात जाऊन तुम्ही त्याच्या विरुद्ध न्याय मागा, अबोलीच्या विरुद्ध लढा, इथे काय करताय तुम्ही. यावरती त्या बायका म्हणतात हे बघा तुम्ही ना एक पोलीस ऑफिसर असून सुद्धा एका गुन्हेगाराला हे करताय, म्हणजे एखाद्या सभ्य माणसावरती आरोप करणं हा गुन्हा आहे, तुम्ही तुमच्या बायकोला वाचवण्यापेक्षा गुन्हेगाराला शिक्षा दिली तर तर बरं होईल. अंकुश म्हणतो माझी ड्युटी तुम्ही मला समजवू नका, हे बघा तुम्हाला जी काही कार्यवाही करायची आहे ती कोर्टात करा, ती कार्यवाही कोर्टात केली तर बरं होईल, इथे तुमचं काही म्हणणं ऐकून घेतलं जाणार नाही. पण लोक काही ऐकायला तयारच नसतात, ते अबोलीला अबोलीला तोंड काळं करू, अबोलीचं तोंड काळं करू असंच ओरडत असतात. मग मात्र तिकडे आता जोराने ओरडत रमा येते. रमा म्हणते खबरदार खबरदार जर कुणी अबोलीच्या तोंडाला काळं फासलं तर, तुम्हाला कळतंय का कुणाबद्दल बोलताय तुम्ही. यावरती मग लोक म्हणतात आम्ही जज साहेबांच्या बद्दल बोलतोय, जज साहेबांवरती आरोप करण्याची हिची हिंमत कशी झाली. रमा म्हणते जज साहेब म्हणजे कोण देव माणूस आहे का, देव आहे का तो, तो पण माणूसच आहे ना, कितीही चांगला माणूस असला तरी चूक होऊच शकते ना. आणि अबोलीने त्यांच्यावरती संशय व्यक्त केलाय, तो अबोली कोर्टात तो संशय आहे तो सिद्ध करेल, तुम्ही इथे येऊन का तमाशे करताय, निघा इथून आत्ताच्या इत्ता. यावरती आता लोक म्हणतात त्यांचा इतक्या वर्षांचा इतिहास आहे, जज साहेबांचा सगळा इतिहास क्लीन आहे. यावरती रमा म्हणते मग आमचा शिंदे घराण्याचा इतिहास तुम्हाला माहित नाही का, आमच्या तीन पिढ्या आमच्या तीन पिढ्या या ना या स्वातंत्र्य सेवेसाठी लढत आहेत, म्हणजे तीन पिढ्या ह्या पोलिसात आहेत, देशाचं रक्षण करतायत. आणि माझी सून माझी सून घरावरती तुळशीपत्र ठेवलंय, घरावरती तुळशीपत्र ठेवून ती या सगळ्यामध्ये आपली केस लढती आहे, न्याय मिळवून देती आहे, तर तिचं कौतुक करायचं तर कौतुक करायच्या ऐवजी तुम्ही तिला अशा पद्धतीने डिमोटिवेट नाही करू शकत. खबरदार, अबोलीला जर का हात लावला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत रमा आता पेटून उठलेली असते आणि चिडलेली रमा अबोलीला धक्का सुद्धा लावू देणार नाही असं म्हणत असते. त्यावरती बाकीची लोक म्हणजे आता ही जज साहेबांचीच लोक ती काही ऐकायला तयार नसतात. ती अबोलीला तोंडाला काळं फासायला येतात. अबोली म्हणते ठीक आहे, तुम्हाला माझ्या तोंडाला काळं फासायचंय ना. आता सगळं मॉब पेटून उठतो, अबोलीला तोंडाला काळं फासायला येतो. त्यावरती रमा आता अडवते, मध्ये मनवा सुद्धा येते. मनवा म्हणते खबरदार, माझ्या वहिनीच्या केसाला जरी धक्का लागला तरी बघा, ती नेहमी सत्याच्या बाजूने लढते, कधी कधी कुणावरती अन्याय होऊ देऊ शकत नाही आणि अशा माझ्या वहिनीवरती तुम्ही आरोप करताय असं म्हणत मनवा मध्ये येते आणि कुणीही अबोलीच्या केसाला धक्का लावणार नाही असं म्हणते. मग आता मनवा, रमा, अंकुश हे अबोलीच्या पाठीशी ठाम उभे असताना अबोली म्हणते थांबा सर. आणि अबोली म्हणते ठीक आहे, तुम्हाला असं वाटतंय ना मी चूक केले, आज तुम्ही माझ्या तोंडाला काळं फासाल, पण ज्या वेळेला तुम्हाला समजेल की जज साहेब दोषी आहेत मग त्यावेळेला काय कराल? माझ्या कुटुंबाच्या समोर मान उभं करून ठेवायची तुमची हिंमत राहील का? यावरती मॉब काही ऐकायला तयार नसतो. अबोली मॅडम तुम्ही कुठचा विषय कुठे नेताय, जज साहेब चुकीचे नाहीच आहेत. अबोली म्हणते ते तुम्ही सिद्ध झाल्यावरती बोला, पण मी सुद्धा सिद्ध करणार आहे की जज साहेब हे दोषी आहेत आणि जर मी हे सिद्ध करू शकले नाही तर मी स्वतःहून तुमच्या समोर येईन, तुम्ही माझ्या तोंडाला काळं फासा आणि अजून काय करायचं ते करा आणि त्याच वेळेला मी माझी वकिली सुद्धा सोडून देईन. एक गोष्ट लक्षात घ्या, हे मी कोर्टात पण सांगितलंय की जर का माझी चूक सिद्ध झाली तर मी माझी वकिली सोडून द्यायला तयार आहे असं म्हणत अबोली त्या लोकांना आता मात्र समजवण्याचा प्रयत्न करते. पण तो मॉब मात्र आता ऐकायला तयार नसतो, कारण तो असतो फक्त आणि फक्त जज साहेबांनी पाठवलेला. त्यामुळे ते लोक निषेध म्हणून अबोलीचा पुतळा जाळतात, पुतळ्याच्या तोंडाला काळं फासतात आणि अबोली शिंदे हाय हाय, अबोली शिंदे हाय हाय अशा सूचना देत किंवा अशी घोषणा देत निघून जातात. मग मॉब गेल्यावरती इकडे मनवा येते, अबोलीचा पुतळा उभा करते, तिच्या तोंडाला पुसते आणि आता ते उचलण्याचा प्रयत्न करते. आता बाहेरची लोक तर गेलेली असतात, पण घरचे भेदी घरचे भेदी अजूनही बाकी असतात. घरचे भेदी बाकी असतात. त्यावेळेला इकडे नीता येते आणि काय आहे काय आहे, आत्तापर्यंत मी एकटीच बोलत होते, पण आत्ता आत्ता मात्र या सगळ्यामध्ये सगळेजण मोर्चा घेऊन आलेत. उद्या जर का आमच्या जीवाला धोका झाला तर? यावरती रमा म्हणते तू गप्प बस ग, तुला कित्येक वेळा सांगितलंय की तुझ्या जीवाला काही धोका नाहीये. यावरती नीता म्हणते तू बोलतेस ग, पण बघितलंस ना आता इकडे अबोली नसती तर ह्यांनी आपल्याला सुद्धा मारायला कमी जास्त केलं नसतं. अंकुश म्हणतो नीता तू गप्प बसशील का, या अबोली सत्यासाठी लढते. यावरती नीता म्हणते नाही नाही, ह्या अबोलीने दरवेळेला आपल्याला घरावरती संकटच आणलंय. म्हणजे लग्न होऊन आली आणि तेव्हा तुझ्यावरती पण आरोप केले होते माहिती आहे ना, तुला सुद्धा जेलमध्ये पाचव पाठवलेलं, तुला फासावर चढवायला निघाली होती. यावरती अंकुश म्हणतो हे बघ नीता, ती सत्याच्या बाजूने उभी आहे, त्यावेळेला तिला जे सत्य वाटलं ते ती उभी राहिली, पण नंतर मला सोडवण्यामध्ये पण तिनेच काम केलं ना, त्यामुळे तू तिला काही बोलू नको, माझी तिच्याबद्दल काही तक्रार नाहीये. नीता म्हणते हे तिचं झालं, तू तिला प्रोटेक्शन देशील पण माझं काय, असं म्हणत आता मात्र नीता खूप चिडलेली असते आणि अबोलीच्या विरोधात बोलत असते. आता एकटी नीताच नाही तर तिला साथ द्यायला राघू पण सोबत येणार असते. त्यावरती इकडे अंकुश म्हणतो, नीता तू ना तुझं तोंड तुझ्याकडेच ठेव, या घरामध्ये अबोलीविषयी कुणाला काही प्रॉब्लेम नाहीये आणि अबोली काहीही चुकीची गोष्ट करत नाहीये, त्यामुळे मी अबोलीला प्रोटेक्शन देणार म्हणजे देणार आणि तुम्हाला सगळ्यांना प्रोटेक्शन देईन, असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश नीताला ओरडत असतो. त्यावर ते इकडे आता ज्या वेळेला श्रेयस घरी येतो, घरी आल्यावरती तो आपल्या आईशी नेहमीप्रमाणे गप्पा मारत असतो. आईशी गप्पा मारता मारता श्रेयस म्हणतो, अगं आई काय केलं त्या आज अबोलीने, काही कळायलाच मार्ग नाही, डायरेक्ट जज साहेबांवरती आरोप केला, म्हणजे मला कळतच नाहीये की कसली बाई आहे ही, म्हणजे इतकी धीट, काहीच कळत नाहीये. आणि तितक्यात हे सगळं बोलत असताना आईसोबत त्याला आता जज साहेबांचा कॉल येतो आणि आता श्रेयस विचार करतो, जज साहेबांचा कॉल, मला का जज साहेबांचा कॉल आलाय? पण जज साहेबांचा कॉल आलेला असतो तो म्हणजे त्याला विचारायला की ही केस तू माझी लढायला घेशील का, कारण आता अबोली त्यांच्या विरोधात केस लढत असते, मग त्यांच्या बाजूने केस लढण्यासाठी कोणीतरी हवं असतं आणि तीच विचारपूस करण्यासाठी जज साहेबांनी कॉल केलेला असतो. तोपर्यंत इकडे आता नीताच्या बाजूने भांडायला राघू येते आणि म्हणते, बरोबर आहे नीताताई काय चुकीचं बोलते, म्हणजे हिच्यामुळे चाळीतील लोकांवरती सुद्धा आता एक प्रकारचं संकटच ओढवले ना, हिला कळत नाही का की चाळीतील लोकांवरती संकट ओढवण्यापेक्षा हिने ही चाळ सोडून निघून जावी. यावरती मग मात्र रमा म्हणते, खबरदार काय बोलशील तू. तितक्यात तिथे क्रिश येतो आणि राघू काय चाललंय तुझं? राघू म्हणते, हिच्यामुळे तू पण अडचणीत येतोयस ना क्रिश. क्रिश म्हणतो, मी काहीही अडचणी येत नाहीये राघू, माझी अबोली बहीण आहे, बहिणीमुळे कोणताही भाऊ अडचणीत येत नसतो, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, अबोली विरोधात काही बोलण्याच्या आधी शंभर वेळा विचार कर. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, ठीक आहे तुम्हाला दोघींना प्रोटेक्शन हवं आहे ना. त्यावरती अबोली म्हणते, थांबा सर तुम्ही, ठीक आहे, माझ्यामुळे जर या चाळीवरती संकट येत असेल, माझ्यामुळे जर या चाळकऱ्यांवरती त्रास होत असेल तर मी या चाळीत राहणार नाही, मी ही चाळ सोडून जाते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे नीता म्हणते, खरंच ग बाई खरंच, हे तुला आधीच सुचायला पाहिजे होतं ग, म्हणजे या सगळ्यामध्ये तू आधीच हे करायला पाहिजे होतंस, तुला कसं कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मनवा म्हणते, नाही हे अबोली वहिनीचं घर आहे, अबोली वहिनी इथून कुठे कुठे जाणार नाहीये, अबोली वहिनी तू कुठे जायचं नाहीयेस. नीता म्हणते, तू गप ग मनवा, तुझं काय आता सारखं सारखं. रमा म्हणते, बरोबर बोलते मनवा, हे घर अबोलीचं आहे, इथून अबोली कुठे जाणार नाही, जायचं असेल ना तर नीता तू चालती हो इथून. असं म्हणत रमा आता नीताला तिथून चालतं होण्यासाठी सांगते. तोपर्यंत इकडे आता अंकुश म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला भीती वाटते ना दोघींना, तर तुम्हाला दोघींना मी प्रोटेक्शन देतो, तुम्हाला दोघींना म्हणजे राघू आणि नीता तुम्हाला दोघींना मी पोलीस प्रोटेक्शन देतो. त्यावरती क्रिश म्हणतो, नाही नाही राघूला पोलीस प्रोटेक्शनची काही गरज नाहीये, मी आहे प्रोटेक्शन करायला. अंकुश म्हणतो ठीक आहे, मग नीताला देतो प्रोटेक्शन. असं म्हणत ती तो विषय तिथे संपतो. नीताला रमा सांगते, बघ तुला ना जरा कुणाचं काही पडलेलं नाहीये. पण अबोली खूप उदास होते आणि बाहेर येऊन बसते. तिच्या मागोमाग अंकुश येतो आणि काय झालं अबोली, तू का स्वतःला त्रास करून घेतेस? अबोली म्हणते, सर माझ्यामुळे खरंच चाळीवरती खूप मोठं संकट ओढवले ना. अंकुश म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुझ्यामुळे कोणतंही संकट ओढवलेलं नाहीये. खरं सांगू का, तू सत्याच्या बाजूने उभी आहेस ना, हेच खूप महत्वाचं आहे. तू स्वतःला काही काही त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, मी तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे. अबोली म्हणते, मला पण खात्री आहे की या सगळ्यामध्ये आपण ना आपण जज साहेबांना दोषी सिद्ध करणार आहोत. पण तितक्यात आता अबोलीला श्रेयसचा कॉल येतो. श्रेयस म्हणतो, अबोली म्हणते, श्रेयस तू आणि इतक्या रात्री कॉल का केलास? श्रेयस म्हणतो, मला जज साहेबांचा कॉल आला होता. अबोली म्हणते, ते आता जज साहेब नाही आहेत, ते पदावरती नाही आहेत. श्रेयस म्हणतो, हो म्हणजे मिस्टर देशपांड्यांचा कॉल आला होता, त्यांनी मला त्यांची केस लढायला सांगितलेली आहे. आता इथे सुद्धा श्रेयस आणि अबोली एकमेकाच्या विरोधात केस लढण्यासाठी आता सज्ज होणार असतात आणि श्रेयस लढणार असतो देशपांड्यांची केस, तर अबोली देशपांड्यांच्या विरोधात. आता कोर्टात केस सुरू होते. देशपांड्यांना उभं केलं जातं. देशपांड्यांना उभं केल्यावरती ते म्हणतात, मिलॉर्ड, जर का कोर्टामध्ये अबोलीने पुरावा सिद्ध केला की मी खरंच काही केलेलं आहे तर मी माझा गुन्हा कबूल करेन, पण हिच्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे आणि ही माझ्यावरती आरोप करते, हे कितपत योग्य आहे? असं म्हणत आता देशपांडे मुळातच जज, इतक्या त्यांनी हे पाहिलेलं, आधी वकिली केलेली, त्यामुळे डावपेच करत त्यांनी आपली बाजू स्वतःच मांडलेली असते. पण आता अबोली त्यांच्याविरुद्ध नक्कीच कोणता ना कोणता तरी पुरावा सादर करणार हे त्यांना माहिती असतं. पण अबोली काय पुरावा सादर करणार, त्याला आता श्रेयस कसं उत्तर देणार हे मात्र आता येणाऱ्या भागात कळणार असतं. पण यांनी आता जज साहेबांनी उगाच अबोलीवरती हल्लाबोल करायला पुन्हा एकदा माणसं पाठवलेली असतात. अबोली मॅडम हाय हाय म्हणत तिथला दगड उचलून अबोलीवरती मारला जातो. अबोलीच्या डोक्याला लागतं. आता अंकुश येतो आणि अबोलीला सावरतो.